नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे अमरावती जिल्ह्यातील. अमरावती येथे रसिका आणि अरविंद हे राहायचे. दोघांचे भेटीगाठी वाढल्या आणि त्यांचे प्रेम संबंध वाढले. यांच्या प्रेमाला घरच्या लोकांचा विरोध होता. त्यांना या दोघांचे प्रेम प्रकरण माहीत पडले होते. मात्र रसिकाला अरविंद खूप आवडलेला होता. ती त्याला सोडायला तयार नव्हती आणि अरविंदलाही रसिकाबरोबरच राहायचं होतं. दोघेही एकमेकांच्या प्रेमात आखंड बुडाले. रसिका आणि अरविंद यांनी घरच्याच्या विरोधात जाऊन लग्न केलं. आता रसिका त्यांची पत्नी झाल्यामुळे खरी परिस्थिती काय आहे हे रसिकाच्या लक्षात आले होते. त्यामुळे दोघांनी अमरावती जिल्ह्यातील पथ्रोट या ठिकाणी भाड्याने रूम केली. रूम केल्यानंतर शेवटी प्रेमाचे दिवस आता अरविंदच्या आयुष्यातील संपले होते. आता त्याच्या डोक्यावर घर कसे चालवायचे असा प्रश्न पडला होता. त्यामुळे अरविंद याने एका ठिकाणी काम करायला सुरुवात केली. कामातून अरविंदला पैसे येऊ लागले. रसिकाबरोबर संसार सुरू झाला. घरात लागणारे सर्व साहित्य खरेदी केल्यामुळे सर्व काही सुरळीत होणार याची खात्री अरविंदला होणार होती. काही काळानंतर दोघांना एक मुलगा झाला. मुलाने जन्म घेतल्यानंतर अरविंद याच्यावर पुन्हा जिम्मेदारी वाढली. खर्चही वाढला. त्यामुळे पैशाची अडचण होऊ लागली. 2-3 वर्षे उलटल्यानंतर अरविंदला रसिकाने विचारले, घरात वाढत असलेला खर्च आणि तुमचा पगार पुरत नाही. मी पण काहीतरी काम करते. तसे पाहिले तर अरविंदला मदतीची आवश्यकता होतीच. त्यामुळे अरविंदला पत्नीचा आधार वाटला. रसिकाला स्वयंपाक चांगल्या प्रकारे येत होता. कॅटरचा व्यवसाय करणारा शोधावा लागणार होता. त्याचा शोध रसिकाने घेतला. अमित मिश्रा नावाच्या या व्यक्तीचा हा व्यवसाय होता. रसिकाने त्याची भेट घेतली. रसिकाला आता काम मिळाले होते. अमित हा कार्यक्रम असे त्या ठिकाणी अमित रसिकाला स्वयंपाकासाठी घेऊन जायचा. रसिकाने अरविंदबरोबर केली होती ते प्रेम आता संसारात विलीन झाले होते. घरात त्यांचा मुलगा मोठा होत होता. पुन्हा एक मुलगा रसिकाला झाला. घरात पूर्ण खर्च वाढला आणि त्यात कमाई खूप कमी, यामुळे त्यांच्या संसारात अडचणी येऊ लागल्या. मात्र रसिका ही जेव्हा कामाला जाऊ लागली तेव्हा अमित याच्याकडे येणारा पैसा पाहून रसिकाच्या तोंडाला पाणी येऊ लागले. अमित मिश्राचे वय 30 वर्षाचे होते, पण त्याचे अजूनही लग्न झालेले नव्हते. त्यामुळे रसिकाला अमितचे लग्न झाले नाही याचे आश्चर्य वाटू लागले. अमितकडे असलेला पैसा पाहून रसिकाने अमितशी जवळीक साधायला सुरुवात केली. त्याच्याकडे असलेला एवढा पैसा आणि त्याचे तारुण्य रसिकाला आकर्षित करू लागले. त्यामुळे तिने जाळे टाकायला सुरुवात केली. अमित हा रसिकाला गाडीवर घेऊन जात असल्यामुळे रसिकाही अमितबरोबर पतीप्रमाणे वागू लागली.
त्याच्या गाडीवर बसताना अंगावर हात ठेवायला सुरुवात केली. गोडीने बोलणे, अमित याला उत्तेजित करणे अशा प्रकारे रसिकाने तिचे नखरे दाखवायला सुरुवात केली होती. अमित हा तारुण्यात होता. त्यामुळे एखादी महिला जर एवढे जवळ येण्याचा प्रयत्न करत असेल तर तिला मदत केली पाहिजे अशा विचाराने रसिकाचे नखरे त्याने लक्षात घेतले आणि तो देखील तिच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पुढे येऊ लागला. आता हळूहळू दोघांच्याही प्रेमसंबंधाला सुरुवात झाली. रसिकाला आता अरविंद याच्यामध्ये पाहिजे तेवढा गोडवा राहिलेला नव्हता. अरविंद हा रसिकाची वाट पाहत बसायचा. मात्र रसिका रात्री उशिरा तर कधी पहाटे यायची. कारण स्वयंपाक करताना किती वेळ होईल हे सांगता येत नव्हते. अरविंद हा सर्व जाणून होता. पण राहण्याची पद्धत रसिकाची बदलली होती. त्यामुळे अरविंदला रसिकावर संशय येऊ लागला. त्याने तिच्यावर नजर ठेवायला सुरुवात केली. ज्या अमितबरोबर कामाला जात होती त्या अमितबरोबर ती घरूनच गाडीवर बसून जात होती. त्यांना दोन मुले होती. मात्र रसिका आनंदात राहत होती. अरविंद कामावर गेल्यावर अमित रसिकाच्या घरी येऊ लागला. दोघांचे प्रेमसंबंधही सुरू झाले. दोन मुले असून देखील तिने मर्यादा ओलांडल्या होत्या. मुलांच्या समोरच तिने अमितबरोबर संबंध करायला सुरुवात केली. रात्री अरविंद घरी यायचा तेव्हा मुले अमित काका आले होते, ते मम्मीबरोबर विचित्र चाळे करतात असे त्यांनी सांगितले. तेव्हा अरविंदला मोठा धक्का बसला. पण रसिकाने मुलांना मारहाण केली. अरविंदची समजूत काढली. मात्र त्या दिवसापासून दोघांमध्ये वारंवार भांडणे व्हायला सुरुवात झाली. रसिका हिला आता अमितला सोडायचं नव्हतं. त्यामुळे तिने पतीची हत्या करायचं ठरवलं. 2 सप्टेंबर 2025 रोजी रसिकाने अरविंद याला झोपेच्या गोळ्या दिल्या. अरविंद गाढ झोपल्यानंतर अमित आणि रसिकाने त्याचा गळा दाबून खून केला. त्यानंतर दोघांनीही प्रकरण लपवण्याचा प्रयत्न केला. पण अरविंदच्या भाच्याला संशय आला. त्याने लगेच पोलिसांना कळविले. पोलीस घटनास्थळी पोचले. पंचनामा करून मृतदेह पीएमसाठी पाठवण्यात आला. अमित मिश्रा याला ताब्यात घेतले. अमित याची विचारपूस केल्यानंतर रसिकालाही पोलिसांनी ताब्यात घेतले. दोघांनाही पोलिसांनी बेड्या ठोकल्या. अनैतिक संबंधामुळे तिचा संसार उद्ध्वस्त झाला. मुले देखील अनाथ झाली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.